रिलायन्सचे सर्वेसर्वा mukesh ambani हे आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. पण मेटाचे CEO mark झुकरबर्गने अंबानीच्या आयुष्यभराच्या कमाईइतकी संपत्ती एका वर्षात निर्माण केली आहे. फोर्ब्सनुसार झुकरबर्गची संपत्ती गेल्या 12 महिन्यात 112.6 अब्ज डॉलर्सनी वाढली आहे, तर अंबानींची एकूण संपत्ती 116 अब्ज डॉलर्स आहे. झुकरबर्ग यांच्या संपत्तीत ही वाढ मेटा शेअर्सच्या वाढीमुळे झाली आहे. मेटाच्या शेअर्सचं मूल्य एका वर्षात जवळपास तिप्पट झालंय. मोठ्या प्रमाणावर कर्मचारी कपात, AI तसंच मेटावर्समुळे हे शेअर्स वाढले आहेत. झुकरबर्गची संपत्ती आता 116 अब्ज डॉलर्स आहे आणि या यादीनुसार ते जगातील चौथ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती आहेत. गेल्या वर्षी ते याच यादीत 16व्या स्थानावर होते. फोर्ब्सच्या या यादीनुसार बर्नार्ड अर्नॉल्ट आणि त्यांचं कुटुंबीय हे 233 अब्ज डॉलर संपत्तीसह पहिल्या क्रमांकावर आहेत आणि त्यानंतर जेफ बेझोस यांचा क्रमांक आहे. एक काळ असा होता जेव्हा मेटाचा स्टॉक त्यांच्या 2021च्या उच्चांकी स्तरावरून 75% घसरला आणि त्यानंतर mark zuckerberg यांनी त्यांच्या जवळपास 1/4 कर्मचाऱ्यांना नारळ दिला. कॅलिफोर्नियातील त्यांचा महाल हा 29.6 अब्ज डॉलर्सला विकला असं देखील समोर आलं. पण अर्थात आता दिवस बदललेत.